श्री स्वामी समर्थ. आज मी खूप म्हणजे खूप खुश आहे आणि खूप मला रडू येत आहे, भरून येत आहे, कारण स्वामींनी मला अशी खूप मोठी प्रचिती दिली आहे. अशा प्रचिती याआधी मला स्वामींनी खूप दिल्या आहे, पण आजची प्रचिती ही खूप छान म्हणजे खूप छान आहे. मी ही प्रचिती कधीच विसरू शकत नाही. काय झालं होतं की काल रात्री मी महाराजांना झोपण्या अगोदर प्रार्थना केली की स्वामी, मला उद्या सकाळी खूप लवकर उठून द्या आणि तुमच्या चरणाची सेवा माझ्याकडून करून घ्या. माझं इथे काहीच नाही, जे काही आहे सर्व काही तुमचं आहे. जे कोणी दुःखित पीडित असेल त्यांच्यापर्यंत मला पोचवा. माझे जर मी जे व्हिडिओ बनवत आहे त्यापासून जर इतरांचं भलं होत असेल, तुमची सेवा करण्यासाठी जर एखादा सेवेकरी घडत असेल, त्यापेक्षा माझ्या जीवनातील ती आनंदाची गोष्ट दुसरी काहीच नसणार आहे. जर हे खरं असेल तर मला काहीतरी प्रचिती द्या, असं मी स्वामींना म्हटलं आणि झोपण्यासाठी निघून गेले. रात्री मला काही व्यवस्थित झोप आलीच नाही. काय झालं काय माहीत, खूप नामस्मरण केलं तरीही झोप येत नव्हती. खूप उशीर झाला, त्यामुळे मी नंतर पहाटे पहाटे मला झोप लागली. पण महाराजांनी मला 4:45 वाजता उठवलंही, मला जागही आली, पण म्हटलं आणखी 15 मिनिटे झोपूया म्हणून मी झोपली. 15 मिनिटे मी झोपली तर मला खूप गाढ झोप लागून गेली, मला जागच आली नाही. करेक्ट 5 वाजून 10 मिनिटांनी घरामध्ये कोणीतरी आल्याचा भास झाला. खूप मोठे ओरडलं. चिचुंद्री जी असती ना ती 3 वेळे जोरामध्ये ओरडली. यांनी उठून बल्ब लावला तर कुठेच काही दिसत नव्हतं. काय झालं काही कळायला मार्ग नव्हता. मग मी लगेच उठले, म्हटलं जाऊ द्या. माझ्या मनात आलं की कदाचित स्वामींनी मला उठवलं आहे, स्वामींना झोपू द्यायचं नाही आहे, स्वामींना सेवा करून घ्यायची आहे. म्हणून मी लगेच उठली आणि सर्व काही आवरून आंघोळ वगैरे करून देवपूजा करण्यासाठी बसली. मी माझ्या रोजच्या प्रमाणे देवपूजा करू लागली. मी रोज देवपूजा करताना देवीच्या टाकावरती श्रीसुक्ताचा 16 वेळेस अभिषेक करत असते. अभिषेक मी लावू देते आणि जोपर्यंत देवपूजा होत नाही तोपर्यंत माझे 16 वेळेस श्रीसुक्तम हे पाठ होत असतो. मी तसंच केलं आणि ज्या वेळेस मी महाराजांची फ्रेम घेतली, प्रतिमा घेतली आणि ती पुसू लागले, त्यावेळेस काहीतरी वेगळं मला दिसू लागलं. मी आश्चर्यचकित झाले. मी खूप वेळ बघितलं आणि असं पुसण्याचा पण प्रयत्न केला, पण जे येत होतं ना ते त्या हातामधून, स्वामींच्या हातामधून चंदन येताना मला दिसत होतं, म्हणजे अगोदरच येऊन गेलं. आणि जे खाली आहे ना पडलेलं ते ओलं आहे. तुम्हीच विचार करा, काचेच्या आतमध्ये ओलं कसं जाणार. आणि जरी मी विचार केला, मी लावलेलं जर खाली ओघळलं असेल तर ते काचेच्या वर ओघळणार ना, काचेच्या आतमध्ये कसं जाणार. हा मी विचार करून खूप म्हणजे खूप वेळेस मी माझ्या मनात विचार केला की काही तर नसल. पण ज्यावेळेस मी त्यांना बोलवलं, त्यांना म्हणलं तुम्ही एकदा बघा नेमकी काय आहे, तर त्यांनी बघितलं, अगं बघ हातामधून थोडं थोडं दिसत आहे येताना आणि खाली ते जमा झालेलं आहे म्हणे. महाराज प्रत्यक्षात पहाटेच्या वेळी माझ्या घरी आले, मला उठवलं आणि स्वामींनी मला सांगितलं, तू जे काही करत आहे ते योग्य आहे, चुकीचं काही नाही. आणि उठल्याबरोबर माझ्या <clears throat> पुढे एक मेसेजही आला होता की तू प्रयत्न करत राहा, मी तुझ्या पाठीशी आहे. हा मेसेज बघितल्यावर मला कळलं की स्वामींचा, मी जे बोलली होती काल, स्वामी मला संकेत देत आहे, स्वामी सांगत आहे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तू योग्य आहे, योग्य मार्गावरती चाललेली आहेस. मला खूप छान वाटलं आणि खरंच खूप भरूनही येत आहे आणि खूप रडावंसही वाटत आहे. स्वामींच्या डोळ्यात मी ते प्रतिभेमध्ये वेगळंच तेज निर्माण झालं आहे, मी ते वर्णनही करू शकत नाही. तुम्ही बघू शकता, मी व्हिडिओही काढला आहे. व्हिडिओ काढून तुम्हाला खोटं वाटत असेल की वर काचेवरती आहे, हे व्हिडिओ व्हायरल करण्यासाठी काहीही सांगत आहे, तर तसंही नाही आहे. मी तो व्हिडिओ शेवट तुम्हाला दाखवते. मी काचेने पुसण्याचा खूप म्हणजे हाताने पुसण्याचाही खूप प्रयत्न केला, पण ते पुसत नाही, कारण ते काचेच्या आतमध्ये आहे. मी यातला एक शब्दही खोटा नाही, कारण महाराजांनी मला असे खूप खूप वेळेस सांगितलं आहे की मी तुझ्या सोबत आहे. असे खूप प्रचिती मला स्वामींनी याआधीही दिली आहे. बघा, खरंच महाराजांची अंतकरणापासून जर सेवा केली, महाराजांना विनवलं तर महाराज प्रत्यक्षात येतात, दर्शन देतात. महाराज प्रत्येकाची इच्छा ही पूर्ण करत असतात. त्यामुळे थोडी करा, पण महाराजांची अंतकरणापासून सेवा करा. नाही जमत ना 11 माळी करायला तर नका करू, एकच माळ करा, पण ती इतकी श्रद्धेने करा ना, इतकी भावाने करा ना की त्या 11 माळीचं पुण्य तुम्हाला एक माळ देऊन जाणार आहे. 11 माळी केल्या आणि तुमचे जर मनाची रावस तुमच्याजवळ नसेल तर त्या 11 माळीचा काही एक उपयोग नाही. त्यामुळे एकच करा, नित्य नियमाने करा आणि खूप श्रद्धेने करा. तुम्हाला महाराजांचे खूप प्रचंड अनुभव येतील आणि महाराज प्रत्यक्षात भेटतात. हा माझा स्वयं आत्तापर्यंतचा सेवेत आल्यापासूनचा अनुभव आहे. त्यामुळे महाराजांची खूप सेवा करा. मी महाराजांना आज खूप खूप महाराजांची ऋणी आहे की मला महाराजांनी या लायक बनवलं की महाराजांचे शब्द, महाराजांविषयी बोलण्याची या जिभेवरती महाराजांनी मला संधी दिली आहे. मी या संधीचा फायदा घेणार आणि जे कोणी दुःखित पीडित आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न करीन. आणि ज्यांना काही समस्या असेल, काही दुःख असेल तर त्यांनी सांगा. महाराजांनी जशी बुद्धी देईल, जसे सांगतील तशी मी तुम्हाला सेवा सांगण्याचा नक्की प्रयत्न करेन. तुम्हाला.
भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मी कुठेही जात नाही. तुला जेव्हा माझी गरज वाटेल मला मनापासून हाक मार, मी येईन. श्री स्वामी समर्थ.